जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. अ स्त्रीला मराठ्यांच्या देवघरातील साक्षात आई भवानी म्हटलं जातं आणि याच आई भवानीवर जर तुम्ही अत्याचार करत असाल तर आता स्त्रियांनी सुद्धा ते अत्याचारी हात कलम करण्याची ताकद स्वतःच्या मनगटात ठेवली पाहिजे. अहो, स्त्रीला सरस्वती दुर्गा म्हटलं जातं, पण याच दुर्गेवर भर दिवसा बलात्कार केले जाते. अहो, आता स्त्रियांनी सुद्धा आत्मनिर्भर व्हायला हवं. अहो, मेहंदी, शिवणकाम, पार्लर याचे क्लासेस लावण्यापेक्षा खरं तर आज तलवार चालवणं, कराटे, कुस्ती याचे क्लासेस लावण्याची खरं तर आज गरज आहे. आणि माझ्या बांधवांना एकच सांगणं आहे, आपल्या बहिणीला पंधरा वीस हजार रुपयाचा मोबाईल घेऊन देण्यापेक्षा पाचशे रुपयाचा एक चाकू घेऊन द्या आणि घराच्या बाहेर पडण्या अगोदर तिला सांगा, गरज पडली तर बिंदास वार कर, पुढं काय होईल हे बघायला तुझा भाऊ खंबीर आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
ओरी चिरैया मेरी चिरैया, अंगना में फिर आजा रे. ओरी चिरैया.